आज माझा सुट्टीचा दिवस आहे. ह्या हप्त्यात आहे ना कंपनीत लई काम होत. आज प्लीज मला आराम करून दे.
करा ना मग आराम, मी कुठं काय म्हणले? फक्त तेवढं ते फॅनच्या वायरिंगचं बघा, फॅन हवाच मारत नाहीये.
ठीक आहे, एवढंच काम आहे ना, ते फॅनच करतो आणि झोपून राहतो. आता राहतो बाबा मस्त झोपून.
अहो ते मिक्सरला काय झालंय बघा बरं, चालूच होत नाहीये.
ठीक आहे, झालं बाई तुझं मिक्सर पण रिपेअर. आता राहू का झोपून?
ते आपल्या घरातला किराणा संपलाय, तेवढा आणून देता का?
मी आराम करू का नको करू?
अहो तेवढा किराणा आणून द्या, मग आरामच तर करायचंय तुम्हाला.
हा आणतो. हम्म, हे घे तुझा किराणा. आता राहू का मी बाई झोपून?
अहो तुम्ही झोपा ना, तुम्हाला मी काही काम सांगितलंय का?
नाही नाही, तू कुठं काय काम सांगितलं? मीच बिंडोक आहे, मीच बायला सारखा इकडे पळतोय तिकडे पळतोय.
अहो ते बघा ना, आपल्या घराला किती जाळ लागलेले, तेवढं जाळ काढून द्या ना.
मी काढून देऊ काय जाळ आता?
अहो तुम्हाला तर माहिती आहे ना माझा हात नाही पुरत, काढून द्या ना तेवढं.
मी जगू का मरू ते सांग मला.
अहो असं काय बोलताय, तुम्हाला फक्त जाळ तर काढायला सांगितलंय.
पण झाडू आणून दे, देतो जाळ बी काढून. आता सगळ्या घरातले जाळे बी काढले, घर बी झाडून घेतलं तू माझ्याकडून. हे घे झाडू. आता राहू का मी झोपून?
हा झोपायच्या पहिले तेवढा तो डब्बा काढून द्या ना.
हे घे, चाललो मी झोपायला. आता झाले ना तुझे सगळे काम, खरंच झोपून राहू ना?
काय काम केले लगे तुम्ही एवढे?
निघतो, झोपू दे मला.
अहो अहो
हम्म, बोल.
अहो ते आपलं गॅस सिलेंडर संपलंय, अं, तेवढं आणून देता का?
मी ना एक काम करतो, मी काय करतो माहिती का, परत कंपनीत जातो. कंपनीत आहे ना मी चोवीस घंटे काम करत, कंपनीतच झोपल, कंपनीतच राहील, कंपनीतच हागल, तिथं सगळा संसार मांडल, पण घरी येणार नाही. नको रे बाबा ही सुट्टी नकोच मला सुट्टी, चाललो मी कंपनीत.
अहो नाही सॉरी, अहो सॉरी, अहो sorry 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 sorry, चुकलं माझं, चुकलं माझं.
नाही नाही, तू सोड मला, जाऊ दे मला कंपनीत, जाऊ दे मला कंपनीत.
मी आता तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार, तुम्ही राहा झोपून.
खरं झोपून राहू ना
हा आता तुम्ही खरंच झोपून राहा.
तू? आता डिस्टर्ब नाही करणार ना मला?
नाही मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार, तुम्ही झोपून राहा आता.
पळ तू किचन मध्ये, पळ तू किचन मध्ये.
वैताग आणलाय मला. झोपलं की उठवती, झोपलं की उठवती.
अहो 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 ऐका ना, आपल्या पोरांची शाळेची फीस भरायची होती, तर मला ते तेवढे एटीएम मधून पैसे आणून देता का?
तुझ्या तर ना गेली तू.